नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुला तुम्हाला शेवग्याच्या झाडांच्या पानांचा पराठा करून दाखवणार आहे. तर तीन वर्षापूर्वी जेव्हा मोदीजींची मुलाखत झाली ना, तेव्हा त्यांनी त्याच्या त्यांच्या आहारामध्ये शेवग्याच्या झाडांच्या पानांचा पराठा ते घेतात असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचवेळी खूप पराठ्याचंही म्हणजे खूप जण पराठे बनवायला लागले होते. तर त्यातलाच हा मी तुम्हाला पराठा बनवून दाखवते. तर त्याच्यासाठी मी शेवग्याची पानं धुवून बारीक चिरून वगैरे घेतली. नंतर कांदा तेलामध्ये परतवला, त्याच्यामध्ये भाजी परतवली आणि पराठ्याला जे आपण मसाले घालतो ना, धणेजिरे पूड, आमचूर पावडर, तिखट, हळद, मीठ ते घालून छान भाजी अशी ही वाफवून घेतली, म्हणजे शिजवून घेतली छान भाजी. आता तुम्ही या ह्याच वेळी त्याच्यामध्ये पीठ टाकून पराठा करू शकता, पण मी स्टफ पराठा बनवते म्हणून मी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये बेसन, ओवा आणि जिऱ्याची पूड टाकली आणि पीठ मळून घेतलं आहे. आणि आता ही ही भाजी थंड झाली तर त्याच्यामध्ये मी ही जे मसाला पनीर बनवलं होतं ना, ते मसाला पनीर मी त्याच्यामध्ये किसून घालणार आहे, कारण मी स्टफ पराठा बनवते आहे, म्हणजे सारण भ करून ते मी पराठा तयार करणार आहे. तर आता आपले सारण तयार झालं आहे. आपण जसं मोदकाला वाटी बनवतो ना, तशी वाटी करून त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आणि मग त्याचा पराठा लाटायचा. आता हे शेवग्याची पानं जी आहेत ना, ती आयुर्वेदामध्ये त्याला खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढतं, पोट साफ होण्यास मदत होते. त्याची भाजी पण आपण आठवड्यातून एकदा खाल्ली पाहिजे, अशी ती पौष्टिक आहे. मी जेव्हा मणक्याने आजारी होती ना, तेव्हा आयुर्वेदिक औषध केलं, त्याच्यामध्ये मी सहा महिने ह्या गोळ्यांचा कोर्स केला आहे. आणि आता बऱ्याच ठिकाणी पावडर पण सगळेजण गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्याच्या चपात्या वगैरे करतात. तर ह्या शेवग्याच्या ह्या शेवग्याच्या पानांना ना आमच्या गावाला वांढराची वांढराचा पाला असं सुद्धा म्हणतात, कारण वांढर म्हणजे माकड. तर माकडांना शेवग्याच्या झाडाचा पाला खूप आवडतो आणि ते म्हणून घराच्या जवळ ना ते झाड लावलं जात नाही, कारण मग माकडं येऊन तो पाला खातात आणि खूप त्रास देतात, घराची कौलं फुटतात फुटतात म्हणून मग तो झाड घराजवळ ना शेवग्याचं झाड लावलं जात नाही. आणि अजून मी वाचलं होतं की शेवग्याच्या झाड आहे ना, ते म्हणजे त्याचा म्हणजे त्याच्या फांद्या क कमकुवत असतात, त्याच्यामुळे ते घराच्या जवळ झाड लावलं जात नाही, कारण घरातली मुलं वगैरे कोणी झाडावर चढतील, मग अपघात होईल, ह्या उद्देशाने ते घराच्या जवळ लावलं जा लावलं जात नाही. आणि एक एका ठिकाणी वाचलं होतं की शेवग्याच्या झाडाचं आयुष्य खूप कमी आहे, म्हणून कमी आयुष्य असलेली झाडं घराच्या जवळ लावायची नसतात आणि म्हणूनही ते लावलं जात नाही, असं मी वाचलं होतं. तर तुम्हाला ह्याबद्दल काय माहिती असेल तर मलाही सांगा. आणि अशा प्रकारे मी हा छान पराठा भाजून घेतला आहे. आपण नेहमीचे पराठे करतो त्याच पद्धतीने हे पराठे मी बनवले सगळे आणि करून घेतले, पण खूप टेस्टी लागत होते, खूप छान झाले होते. तुम्हीसुद्धा असे पराठे करून बघा आणि शेवग्याची भाजीसुद्धा आठवड्यातून एकदा तरी ती खा असं मी सांगेन, कारण खूप हेल्दी आहे ती, पौष्टिक आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा.